हॅलो. सो आज खूप दिवसांनी आपण गप्पा मारणार आहोत. हां, आता इतके दिवस मी का गप्पा मारले नाहीत, तर मला मध्यंतरी कावीळ झाली होती. हां, आता कावीळ म्हणजे किती रेस्ट्रिक्शन्स असतात तुम्हाला माहिती आहे. तर मुख्य मुद्दा असा की सध्या खूप पाऊस पडतो, म्हणजे ढगफुटीसारखा वेड्यासारखा पाऊस पडतोय, म्हणजे कोल्हापुरात तरी, बाकीचं मला माहिती नाही. पण परवा काय झालं, मला जायचं होतं नाटकाच्या प्रॅक्टिसला. मी सगळं आवरलं, उठले जरा, दुपारी झोपले होते, सध्या सुट्ट्या चालू आहेत म्हणून. आणि उठल्यानंतर आवरून छान मस्तपैकी जरा काहीतरी खाल्लं पिल्लं आणि तिकडनं म्हटलं की आपण मस्तपैकी नाटकाच्या आता प्रॅक्टिसला जाऊया. आणि घराच्या बाहेर पडणार तर पाहिलं की घराच्या अगदी जिथे एंट्री करतो आणि तिथे 3 पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यातल्या दुसऱ्या पायरीपर्यंत पाणी आलं होतं. म्हणजे ते वर एकच पायरी सोडलं असतं तर ते घराच्या आत आलं असतं, इतकं पाणी आलं होतं. करणार काय, बाहेर पडणार कसं? बरं, मागच्या बाजूनी पडायचं म्हटलं तरी मागच्या बाजूला जो कठडा आहे त्या कठड्यापर्यंत पण पाणी आलं होतं. म्हणजे मी जर रस्त्यावर उतरले असते तर साधारण घोट्यापर्यंत माझ्या पाणी अगदीच होतं. मग मी 5 मिनटं थांबले, 10 मिनटं थांबले, 15 मिनटं थांबले, आत्ता पाऊस कमी होईल, मग होईल, मग होईल, पण काहीही केल्या पाऊस कमी होईच ना. ढग फुटीसारखा वेड्यासारखा पाऊस पडायला लागला. आणि साधारण ही घटना म्हणजे वेळ साधारण अशी आहे की 5:30 5:45च्या दरम्यान मी जात होते आणि पाऊस कमी झाला आणि पाणी ओसरायची वेळ 7:30च्या दरम्यानची आली. म्हणजे बघा, मी जवळपास 1.5 तास, 1.5 1.75 तास तशीच घरात आत्ता पाऊस थांबेल, मग थांबेल, मग थांबेल, मग थांबेल करत अशीच बसले होते. काय करायचं म्हणून सगळं इंटरनेट पालथं घालून झालं, काही पुस्तकं वाचून झाली, खादाडी करून झाली, लोळून झालं, काहीही नाही, काही नाही. बरं, आता निकाल लागणार होता म्हणून मध्यंतरी निकालाची मी वाट पाहत होते, तोही लागला नव्हता. मग पुन्हा कुठलं तरी नाटक बघ, काहीतरी कर, असं टाइमपास करत 1.5 तास चाललं होतं. मग मी फोन करून बाहेर पडले की आता मी येऊ का, माझ्या घराच्या बाहेरचं पाणी ओसरलंय. तर फोनवरती मला असा निरोप मिळाला की आम्ही आज प्रॅक्टिस करत नाही आहोत, तू घरीच थांब. हां, मग मला असं झालं की अरे मग हे मला आधी का नाही सुचलं. मी आपली सगळं सामान घेऊन अशी बॅग घेऊन आत्ता थांबेल मग थांबेल करत बसले होते, हे आधी का सुचलं नाही. मग मी म्हटलं ठीक आहे चला आता जरा चक्कर मारायला म्हणून बाहेर पडा, कारण दिवसभर घरी बसलेले असते सुट्टीमुळे, करणार काय म्हणून बाहेर जायला गेले तरी पाणी ओसरतच होतं आणि पाऊस इतका कंटिन्यू होता, इतका कंटिन्यू होता की बाहेरच्या पोर्चमध्ये हा भला मोठा चिखल झाला होता. काही करायलाच पर्याय नाही.
मग शेवटी नाईलाज असतो, मला घरीच थांबावं लागलं. आणि माझी गाडी म्हणजे टू व्हीलर ज्या पोर्चमध्ये लावली होती तिथं साधारण त्याचं जे पुढचं मडगाड असतं किंवा मागचं, त्या मडगाडपर्यंत पाणी आलं होतं. आता काय करायचं, गटारं तुंबली किंवा स्वच्छ नाही केली की मग ते लिकेज होतं किंवा ब्लॉकेज होतं आणि मग ते बाहेर येतं. ते असंच झालं होतं. एनिवेज, तो दिवस तसाच काढला. नशिबाने सकाळी पाणी आलं नाही तर सकाळची सगळी कामं खोळंबली असती. <laughs> पाणी पाणी करून मी कामं पाणी सगळं एकत्र होऊन फंबल पडला. <laughs> असू दे. तर सकाळी पाणी न आल्यामुळे सकाळची सगळी कामं अगदी सुफळ संपन्न झाली. पण संध्याकाळ मात्र हे पाणी ओसरायची वाट बघण्यात गेली. म्हणजे मी एका पॉईंटला असं म्हटलं की पंचगंगा नदी किंवा राधानगरी धरण फुटलंय का, असं मला झालं. असो, तो दिवस तसाच गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर पाहिलं तर सगळं चिखल आणि राड झालं होतं. मग पाणी टाकलं आणि त्या पाण्याने ते असं सगळं खराट्याने घासून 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 ती तिकडची जमीन चकचकीत केली आणि मग त्या जमिनीवर पाय ठेवला. थोडक्यात काय, पाण्यात गेलं घर असा एक छान निबंध लिहावासा मला वाटत होता. पण त्यावेळी काही करायचीच इच्छा नव्हती, कारण प्रॅक्टिस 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 या एकाच विचाराने डोकं इतकं भणभणलं होतं की विचारूच नका. एनिवेज, तुमच्या इथे तुमच्या घरी किंवा कधी असं पाणी आलंय का, किंवा पूर येण्याआधी अशी काही पूरजन्य परिस्थिती झाली आहे का, आणि तुमची कुठली कामं खोळंबली आहेत का, हे मला सांगा. Okay, bye bye.